Hello, hello. श्री बसव गणेश मंडळातर्फे या ठिकाणी खेळ पैठणीचा हा खेळ घेण्यात आल्याबद्दल द्वारकादास श्यामकुमार या टीमचं सर्वांतर्फे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि छोट्याखानी या ठिकाणी त्यांचा सत्कार करून हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. मंडळाचे अध्यक्ष सागर सुरशेदार यांना विनंती करतो की चेअरमन सर यांचा या ठिकाणी हार घालून सत्कार करावा.
इथे समोर समोर हा.
सर्वांनी काय वाजवायचं आहे? तुम्ही या. संस्थापक अध्यक्ष आनंद वाघमारे यांना विनंती करतो की त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. मॅडम, स्वामी मॅडम यांना विनंती करतो की त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. आजचे विजेते.
दोन आले, दोन.
या. सेकंड मॅडम या. या विजेते स्वामी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
थोडा असाच हा.
थर्ड मॅडम सुलभा मेत्रे, लवकरात लवकर येणे, मॅडमचा सत्कार करायचा. या समोर या इकडं. हार घ्या. टाळ्या वाजवा. अशा प्रकारे या ठिकाणी छोटेखानी सत्कार संपलेला आहे आणि श्री बसव गणेश मंडळातर्फे द्वारकादास श्यामकुमार या टीमचं मी खूप खूप आभार आणि छान असं या ठिकाणी मनोरंजनात्मक कार्यक्रम घेऊन आमच्या मंडळाची शोभा वाढवल्याबद्दल महिलांतर्फे आणि मंडळातर्फे मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आणि लागलीच या ठिकाणी आरती होणार आहे, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. आपल्या उदगीर नगरीचे नगरसेवक राजकुमारजी भालेराव आणि नावंदर परिवार यांच्यातर्फे या ठिकाणी आरती होणार आहे. मी महाराजांना विनंती करतो.
आरतीला सुरुवात करावी.